छत्रपती शिवरायांची महागाथा सांगणारं श्रीमान योगी रणजित देसाई ह्या लेखकाने छत्रपती शिवरायांची गाथा मात्र जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अप्रतिम असं लेखन केलं आहे. बघूया पहिला भाग, मासाहेब जिजाऊ शिवनेरीच्या प्रांगणामध्ये. शिवनेरी पायथ्याचं जुन्नर गाव पश्चिमेकडे झुकलेल्या सूर्याच्या तिरप्या किरणात उठून दिसत होतं. जुन्नरपासून थोड्या अंतरावरती असलेल्या अमराईत शहाजीराजांचं घोडदल थांबलं होतं. एका डेरेदार आम्रवृक्षाखाली शहाजीराजे छोट्या संभाजीसह उभे होते. दुपार टळत येऊनही अद्याप वारा सुरू झाला नव्हता. झाडांचे पानही हलत नव्हतं. रात्रीची थंडी उतरायला अजून सुरुवात झाली नव्हती. अमराईतून दिसणाऱ्या रस्त्याकडे उभयतांचं सारखं लक्ष जात होतं. कोणी दृष्टीपथात येत नव्हतं. वाढत्या क्षणाबरोबर शहाजीराजे अधिकाधिक अस्वस्थ होत होते. आबासाहेब, महासाहेब आल्या, शंभूराज म्हणाल. कुठं? मानवरेकडे शहाजीराजे विचारत झालं. शंभूबाळांनी बोट केलेल्या दिशेकडं शहाजीराजांनी पाहिलं. तिरप्या सूर्यकिरणात धुळीचे लोट उडवीत येणारे अश्वपथक दिसत होतं. हळूहळू टापांचा आवाज स्पष्टपणे ऐकू येऊ लागला. अमराई नजीक येताच येणाऱ्या पथकाची गती मंदावली. घोडी थांबली. तीन घोडी मंद गतीने पुढे येऊ लागली. घोडदौडीने थकलेला जिजाऊ साहेबांच्या चेहऱ्यावरती छोट्या संभाजीराजांना पाहून क्षीण हास्य उमटलं. जिजाऊ साहेब दासींच्या आधाराने पायउतार झाल्या. श्रमाने सारा चेहरा लालबुंद झाला होता. नेत्र आरक्त दिसत होते. 3 मासांच्या गर्भार जिजाऊ साहेबांनी आपला घाम टिपला. पदर सावरून त्या शहाजीराजांच्या सामोरे आल्या. अशी ठाई ठाई थांबत आम्ही दौड करीत राहिलो. तुमच्या बापाच्या हाती सापडण्यास फार वेळ लागायचा नाही. तेच सांगणार होतो मी. मतलब? शहाजीराजांनी विचारलं. आपण पुढं जावं आणि तुम्ही पुढचा प्रवास झेपेल असं वाटत नाही. मग अशा आडवाटी आपल्याला टाकून जवळचे आपले व्याही विश्वासराव आहेत, त्यांच्याकडे थांबता येईल मला. आपण सुखरूप तर आम्ही सुखरूप. क्षणाच्या अवधीला सुद्धा फार मोल आहे. शहाजीराजे एकदम संतापाने उफाळले. हा आपल्या वडिलांचा प्रताप आहे, त्याला आम्ही काय करणार? जाधवांच्या आणि भोसल्यांचं वैर पिढ्यान पिढ्या चालवायला आम्ही समर्थ आहोत म्हणावं. मी काय बोलणार आहे? जिजाऊसाहेब बोलून गेल्या.
तुम्ही म्हणता तसं करू. तुमच्या बापाला रक्ताची लाज असेल तर तो तुम्हाला सोडून देईल अथवा पळवून नेईल. तुमचं नशीब आणि तुम्ही. आम्हाला जास्त विचार करायला आता उसंत नाही. बोला, हे ठरलं? आपले अश्रू कष्टाने आवरून काही न बोलता जिजाऊ साहेबा आपल्या घोड्याकडे वळल्या आणि जुन्नरला खबर गेली. शहाजीराजांचे वाही विजयराव, सिंधोजी, विश्वासराव खुद्द समोर आले. जिजाऊ साहेबा आणि शहाजीराजे यांना सन्मानाने आपल्या वाड्यात घेऊन गेले. वाड्यात बैठकीवर जाता शहाजीराजे म्हणाले, विश्वासराव, नाईलाजानं तुम्हाला तकलीफ देत आहोत, त्याबद्दल आम्ही शर्मिंदे आहोत. राज, असं बोलू नका. आपल्या कामी येण्याची संधी नशिबानं मिळाली असं आम्ही समजतो. जीवाच्या बाजीनं आम्ही राणीसाहेबांची कदर करू. तो विश्वास नसता तर आम्ही आलोच नसतो. आम्हाला आता थांबता येणार नाही. शंभूराज, चलायचं ना करा आता राहणार? जिजाऊ साहेबांची नजर चुकीस शंभूराज म्हणाल, आम्ही येणार. शाबास. शहाजीराजा म्हणाल, थोडे दिवस बाळ <coughs> राहिल्यावर आणि सर्व सुखरूपपणे पार पडल्यावर बाळाला पाठविला तर नाही का चालणार? जिजाऊ साहेब म्हणाले, ऐका विश्वासराव, बाळाला धोका आहे आणि आम्हाला नाही. तसं म्हटलं नाही मी. जिजाऊ साहेबा गडबडीने म्हणाल्या, आम्ही शंभू बाळाला नेणार. त्याच्यापासून फार मनसुबे पार पाडायचे आहेत. राणीसाहेब, आपल्यासाठी आम्ही बाळकृष्ण हनुमंते, संतोजी निळकंठ, सोनोजी पंत कोरडे ही मंडळी ठेवून जात आहोत. थोडी शिबंदी देखील आहे. आम्ही स्थिर स्थावर झालो की तुम्हाला घेऊन जाऊ. तब्येतीला सांभाळा. शंभू जिजाऊंच्या पाया पडण्यासाठी वागताच जिजाऊ साहेबांनी त्यांना उराशी कवटाळले. शंभू बाळाने त्या मिठीतून सुटका करून घेतली. जिजाऊ साहेबांना शब्द फुटत नव्हते आणि त्या शंभूचे रूप डोळ्यात साठवीत होते. डोळे भरताच तेही रूप अस्पष्ट झाले. तेव्हा डोळं पुसलं. तेव्हा शहाजी राजांच्या बरोबर शंभू वाड्याबाहेर पडत होते, एकदाही मागे न पाहता. जिजाऊ साहेबांनी उभ्या जागी डोळ्यांना पदर लावला. विश्वासरावांच्या पत्नी लक्ष्मीबाई सदरेवर येऊन जिजाऊ साहेबांना हाताशी धरून आत घेऊन जात होत्या. पण आत जात असताना बाहेर उडणाऱ्या घोड्यांच्या टापांचा आवाज कान थोपू शकत नव्हते.
जुन्नरवरती रात्र उतरली. हा परिभाग दुसऱ्या परिभागामध्ये बघणार आहोत. ह्या परिभागामध्ये मासाहेब जिजाऊ शिवनेरीच्या प्रांगणामध्ये आल्या आणि शहाजीराजे आणि मासाहेब जिजाऊ यांची भेट झाली ती शिवनेरीच्या प्रांगणामध्ये. पुढील भागामध्ये बघणार आहोत, लखुजीराव जाधव हे देखील मात्र शहाजीराजांच्या पाठलागावरती असताना मासाहेब जिजाऊंची भेट मात्र शिवनेरीवरती झाली. हे पुढील भागामध्ये बघणार आहोत.